नमस्कार छोट्या शास्त्रज्ञांनो, विज्ञानाच्या या अद्भुत जगात तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण प्रयोग, निरीक्षणं आणि रोचक गोष्टींच्या माध्यमातून विज्ञान अगदी मजेशीर पद्धतीने शिकणार आहोत. आज आपण इयत्ता सहावीच्या विज्ञानाचा पाठ क्रमांक क्रमांक दुसरा सुरू करतोय. तयार आहात ना ज्ञानाच्या या रोमांचक सफरीला? चला सुरुवात करूया नाविन्यपूर्ण ज्ञानाच्या या रोमांचक प्रवासाला. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की असे अजून नवनवीन व्हिडिओ चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राइब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण आज या भागात वनस्पतींचे वर्गीकरण म्हणजे काय, वनस्पतींच्या वर्गीकरणाचा आधार तरी काय असतो याबद्दलची अधिक माहिती अभ्यासूया. वनस्पतींच्या विविधतेचा अभ्यास करणे सोयीचे होण्यासाठी वनस्पतींची रचना, विविध वैशिष्ट्यांमधील साम्य व भेद यांच्या आधारे वर्गीकरण करण्यात येते. सभोवतालच्या वनस्पतींचा आकार, उंचीमधील फरक आपल्या लगेच लक्षात येतो. त्या आधारे आपण वनस्पतींचे सहज वर्गीकरण करतो. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घे खालील आकृतींची मदत घेऊ शकता. मित्रांनो, वनस्पतींचे वर्गीकरण हे पुढील पाच मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे वृक्ष. काही वनस्पती उंच वाढतात. त्यांचे खोड टणक व मजबूत असते. त्यांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या, त्यांना अनेक वर्षे फुले आणि फळे येतात. अशा वनस्पतींना वृक्ष म्हणतात. वृक्ष हे उंच व आकाराने मोठे आणि बहुवार्षिक असतात. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राइब करायला विसरू नका. मित्रांनो, वनस्पतींचे वर्गीकरणातील दुसरा मुद्दा म्हणजे झुडूप. म्हणजे काही वनस्पती या जमिनीलगत वाढतात. जमिनीलगतच त्यांना अनेक फाट्या फुटतात. वृक्षांच्या तुलनेत त्यांची उंची व आकार लहान असतो, मात्र त्यांचे खोड जाड व टणक असते. हेर, जास्वंद, घाणेरी, कोरांटी, गुलाब ही झुडुपे दोन ते तीन मीटरपर्यंत उंच वाढतात. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. मित्रांनो, वनस्पतींचे वर्गीकरणातील तिसरा मुद्दा म्हणजे रोपटे होय. रोपटी सुमारे एक ते एक पाच मीटरपर्यंत उंच वाढतात. रोपट्यांची खोडे ही वृक्ष व झुडुपांच्या तुलनेत अतिशय लवचिक व हिरवी असतात. रोपटी काही महिने ते दोन वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाइक, शियर व सबस्क्राइब करायला विसरू नका. मित्रांनो, वनस्पतींचे वर्गीकरणातील चौथा मुद्दा म्हणजे वेल होय. काही वेली वाढ होण्यासाठी आधाराची मदत घेतात, तर काही वेली जमिनीवर पसरतात. मनीप्लांटसारख्या वेलीला हवाई मुळे असतात. काकडीच्या वेलीला स्प्रिंगसारखे धागे. वेलींचे खोड हे अतिशय लवचिक, मऊ व हिरवे असते. त्यामुळे आधाराच्या सहाय्याने त्यांची वाढ झपाट्याने होते. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. मित्रांनो, वनस्पतींच्या वर्गीकरणातील पाचवा मुद्दा म्हणजे वनस्पतींचे जीवनचक्र होय. ज्वारी, सूर्यफूल यांसारख्या वनस्पतींचे जीवनचक्र एकाच वर्षात पूर्ण होते, त्यांना वार्षिक वनस्पती म्हणतात. तर गाजर, बीट यांसारख्या वनस्पतींचा जीवनकाल दोन वर्षे लागतात, त्यांना द्विवार्षिक वनस्पती म्हणतात. जास्वंद, कण्हेर ही झुडपे तर आंबा, गुलमोहर असे वृक्ष अनेक वर्षे जगतात. त्यांना अनेक वर्षे फुले फळे येतात. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता.
Thanks for watching. Please do like, share, and subscribe to my channel for more videos.